श्रीमंत दगडूशेठ हलवाई हा गणपती पुण्यातल्या मानाच्या पाच गणपतीमध्ये येत नाही, पण तरीही ह्याचं श्रद्धास्थान त्यांच्या इतकेच मोठे आहे. पुण्यात 1890च्या दशकात प्लेगची भीषण साथ आली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि त्यांच्या पत्नीने यात आपला एकुलता एक मुलगा गमावला. पण या दुःखातून बाहेर पडण्यासाठी गुरु माधवनाथ महाराजांच्या सल्ल्याने त्यांनी गणपतीची मूर्ती स्थानापन्न केली. ह्याच मंदिरातून लोकमान्य टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा मिळाली. आज हा गणपती केवळ एक मूर्ती नाही, तर हे भक्ती, समृद्धी आणि सामाजिक एकोप्याचं प्रतीक आहे. दरवर्षी लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात. बाप्पाच्या दर्शनाने मनाला शांती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. पुण्याच्या आणि जगभरातल्या गणेश भक्तांच्या मनात ह्या बाप्पाचं एक खास स्थान आहे.
तर बोला गणपती बाप्पा मोरया.